नमस्कार, मी अश्विनी, आशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी झटपट होणारे असे आपण ओल्या नारळाचे मोदक बनवणार आहोत. जास्त वेळ नाही लागत, पटकन होते. चला तर मग काय काय साहित्य लागते आणि कमी साहित्यात होतं, त्यासाठी मी घेतलेलं आहे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. छान असं मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे ओला नारळ. 1.5 वाटी आपल्याला ओल्या नारळाचा चव लागणार आहे, 1 वाटी आपल्याला साखर लागणार आहे आणि अर्धी वाटी मिल्क पावडर लागणार आहे. एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे आणि अगदी 1 चमचाभर तूप लागणार आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली आणि तूपही घालून घेतलेलं आहे आणि त्यात घालून घेते ओल्या नारळाचं चव सर्व घालून घेते. अगदी 1.5 वाटी घेतलेला सर्व घालून घेतला आणि छान परतून घेणार आहोत आपण. खोबरं आपल्याला जास्त नाही, अर्धा मिनिट भर परतून घ्यायचं आहे आणि अर्धा मिनिट झाले की आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. साखर लगेच घालून घ्यायची आहे आणि साखर आपल्याला छान मेल्ट करून घ्यायची आहे नारळाच्या चवाबरोबर. आपली साखर छान मेल्ट झालेली आहे, जास्त आपल्याला ओव्हरकुक करायचं नाही. आणि आता गॅस बंद करून घेते आणि आपल्याला छान मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण मस्त असं थंड करून घेतलेलं आहे, म्हणजे बघत असाल मी हात लावते, म्हणजे छान असं थंड झालेलं आहे. आता आपण त्यात घालून घेणार आहोत मिल्क पावडर आणि छान हाताने आपण मिक्स करून घेणार आहोत सर्व मिश्रण. आणि आपल्याला साखर मेल्ट करायला फक्त 5 मिनिटे लागलेले, जास्त वेळ लागलेला नाहीये. आणि मस्त एकजीव करून घेते मिश्रण. मिश्रण आपलं छान असं मिक्स झालेलं आहे आणि मी एका साईडला मोदकाच्या साचाला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. आता मस्त या पद्धतीने मी सारण भरून घेते अगदी दाबून दाबून आणि छान आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे आहे. या पद्धतीने सर्व मी सारण याच पद्धतीने भरून छान मोदक तयार करून घेते. आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघत असाल तर अतिशय सुंदर असे आपले मोदक तयार झालेले आहे. आणि मी काही मोदकांमध्ये कलर घालून घेतलेला आहे, म्हणजे काही मिश्रणामध्ये हिरवा आणि लाल कलर घालून घेतलेला आहे. खूप छान असे दिसत आहे. आणि ह्या गणपतीमध्ये नक्की ट्राय करून बघा, अगदी झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. आणि कसे वाटले नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.